या ठिकाणी रेल्वे यायला अजून बराच अवधी आहे, म्हणजे सतरा तारखेपासून रेल्वे येणार आहे. मात्र रेल्वे येण्याची बातमी जशीच कळली तसं बीडकर रेल्वे स्थानकाकडे धावून येत आहेत. नेमकं इथे तयारी कशी आहे हे बीडकरांना बघायचं आहे. माझ्यासोबत काही नागरिक आहेत बीडचे, आपण त्यांना विचारू की नेमकं त्यांना याबद्दलचं कसं आकर्षण आहे आणि ते किती काळापासून याची वाट बघत होते. तुमचं काय म्हणणं आहे की रेल्वे बीडला येत आहे याबद्दल?
बीडला रेल्वे येत आहे याचा आम्हाला आनंदीच आहे आणि यासाठी बीडकरांनी लई स्वप्न बघितलेलं आहे. आणि मी जो आहे ना इथे पस्तीस वर्षापासून आहे. मी ऐकत होतो की रेल येणार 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 रेल म्हणून, तो आता ते माझे जो स्वप्न आहे ते पूर्ण होत आहे. मी मूळच्या नांदेडच्या आहे आणि माझे जे नातेवाईक ते हैदराबादमध्ये असते. मला जे आहे ना नेहमी इथे इथून परळीला जायचं आणि परळीहून जे आहे ना रेल हैदराबादची रेल धरायची. आता ते संपणार आहे आणि त्याचा मला खूप आनंद आहे.
ओके,
आणि याच्यामुळे जे आहे ना रेल रेल रेल्वे येते आहे तर याचा जे आहे ना विकास तर होईलच, ट्रान्सपोर्टेशनला याचा जास्त फायदा होणार आहे. आता कसं आहे, आम्ही जे आहे ना सिमेंट, जसं की बीडला सिमेंट यायचं असेल तर परळीला यायचं आणि तिथून कंटेनरला इथे यायचा, आता ते डायरेक्ट येणार आहे आणि त्यामुळे जो आहे ना बीडचा नक्की विकास होणार आहे.
म्हणजे मागासलेल्या बीडाला जर विकासाच्या पटरीवर आणायचे तर ही रेल्वे खूप गरजेची आहे असं तुमचं म्हणणं आहे.
गरजेचे आहे माझं म्हणणं.
तुम्हाला वाटलं होतं का पण रेल्वे आता येईल?
नाही, मला तर खात्री नव्हती, तरी जे आहे ना या दोन वर्षामध्ये जे जे काम प्रगतीपथावर आहे त्यामुळे जे आहे ना हे जो आहे ना आता हे हे स्वप्न पूर्णकडे जात आहे.
तुमचं काय म्हणणं आहे रेल्वेबद्दल? तुम्ही बीडचे प्रॉपर?
प्रॉपर बीडचे.
बरं, तुमचं नाव सांगा आणि तुमचं काय म्हणणं आहे.
मोहम्मद बिन अहमद. अति उत्तम झालेलं आहे. आता असं आम्ही सतरा तारखेची वाट पाहत आहे बस.
नगरला
त्या दिवशी नगरपर्यंत जायचे आम्हाला.
तुम्ही पहिलं तिकीट घेणार आणि पहिल्या तिकिटाने जाणार.
हा, त्यामुळेच आज विचारायला चालू आहे मी इथे की केव्हा जाणार सतरा तारखेला.
बरं, रेल्वेबद्दलचे श्रेय घेण्यावरून प्रचंड वाद असतो, तर तुम्हाला मला तुम्हाला स्पेसिफिक विचारायचं आहे की हे श्रेय तुम्ही कोणाला देणार आहे?
हा, नाही, ह्यांना विचार, हा हे प्रश्न ह्यांना विचार.
तिकडे कॅमेऱ्याकडे बघून सांगा.
हां, तर पहिले हे रेल्वे जे संघर्ष समिती बीडला तयार झाली होती त्याच्यात नामदेवराव क्षीरसागर आणि जे आहे तो अपने केशरबाई क्षीरसागर आणि सुशीलाबाई मुराडे, उषाताई दराडे आणि अनेक जे आहे तो लोक, आम्ही लहान लहान होतो तेव्हा, तर ते रेल्वे संघर्ष समितीने मोर्चे काढले, काय बीड बंद झाला, त्याच्यात काय हे झालं, लय लय त्याच्यात ते हे कला.
हां,
जेव्हा केशरबाई क्षीरसागर खासदार होते त्याने त्यांचं पत्र दिलं की आम्हाला आमचे बीडला, आम्हीच गेलतो डेलिगेशनमध्ये, तर ते ते म्हणले भाई आम्ही देऊ, म्हणजे आजचे मी पंचवीस तीस वर्ष अगोदरची गोष्ट सांगतो. तर ते म्हणले नाही तुम्हाला बीडला रेल्वे येणारच येणार येणार. मी तवा होतो बारा वर्षाचा, आता माझा वय
पंचवीस पंचवीस तीस नाही, आता तुमचं जवळपास चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी, <laughs>
नाही पा पासष्ट वर्ष आहे मी,
सध्या
म्हणजे ही घटना आहे चाळीस पन्नास वर्षापूर्वीची.
माझा वय, मी रिटायर झालो. मी बारा वर्षाचा होतो तवा केसरताई का खासदार होते, त्यांनी पत्र दिलं होतं आम्हाला. आम्ही त्यांच्या हा नातू, माझा नातू आहे बाबा पंधरा वर्षाचा.
तुमचा नातू असेल आता बारा वर्षापेक्षा आधीचा,
आता त्याला आम्ही घेऊन नगरला जाणार आहे सतरा
म्हणजे आजोबांचं स्वप्न आता आजोबांचं स्वप्न आता म्हणजे त्यांच्या नातवापर्यंत आलेलं आहे आणि नातवाला ह्याचा आनंद घ्यायचा अशी वेळ आली.
सतरा
याच्यामध्ये जे आहे ना या याच याच्यामध्ये जे आहे ना स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी जो प्रयत्न केलेला आहे त्याच्या त्या आम्ही विसरू शकत नाही.
चौदा चौदा तारखेला आम्ही मुंबईला गेलते.
आणि त्यांनी जो प्रयत्न केले ते आता नाहीत. त्यांची कन्या दोन वेळे जे ना इथली खासदार होती, त्यांनी प्रयत्न केले, सगळ्यांच्या प्रयत्नामुळे हे साकार झालेलं आहे. या
विद्यमान खासदारांचा काय रोल आहे त्यात?
याच्यामध्ये त्यांचा बी पाठपुरावा आहे बाबा लवकर सुरू करा आणि फंडसाठी हेसाठी. कारण म्हणजे कसं आहे की जे गव्हर्मेंटमध्ये असते त्यांचं कामीच असते, मागे पुढे होत असते फंडचा. याच्यामध्ये ज्यांना अर्धा केंद्राचा आहे, अर्धा जे आहे ना शा राज्य शासनचा आहे आणि दोन फंड एकत्रित येऊन जास्त फंड आल्यामुळे हे काम जे आपल्याला दिसत आहे.
बर. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी याची घोषणा केलेली आहे, तुम्ही त्यांच्याबद्दल काय सांगता?
हां, नाही, त्यांचे आम्ही धन्यवाद व्यक्त करू की त्यांनी जे ना जे पाठपुरावा केला आणि ते उद्या जो बैठक झाली त्याच्यामध्ये फायनल झाला की बाबा सतराला जे आहे ना याचा उद्घाटन होणार आहे आणि लोकांना आनंद <laughs> वाटला. नाही तर लोक म्हणत होते की बाबा काय ते लो राजकारणी लोक जे आहे ना ते अशीच जे आहे ना खरा नाही असा.
त्यांचं काय खरं नाही.
तर एक आहे अजित पवारांनी जे ना पुढाकार घेतला याच्यामध्ये आणि सतरा तारीखला ट्रेन येत आहे असं.
आपल्याकडं काही अजून ज्येष्ठ नागरिक आहेत, आपला प्रतिक्रिया सगळ्यांच्या घ्यायच्यात, तुम्ही पुढे या.
या सरपंच सरपंच आहेत रवळसगावचे सरपंच आहेत.
तुमचं हा एकच मिनिट थांबा, तुम्ही पुढचं तुम्ही मी बोलतो थोडं थांबा. रवळस गावचे सरपंच आहेत तुम्ही, तुमचं काय म्हणणं आहे की याचा फायदा घाटाला कसा होऊ शकतो?
घाटाला चांगल्यापैकी फायदा होऊ शकतो, कारण रेल्वेमुळं दळणवळण वाढणार आहे, उद्योगधंद्याला चा चालना मिळणार, उद्योगधंदे वाढणार आहेत आणि तरुण बेरोजगारांचा प्रश्न, रोजीरोटीचा प्रश्न मिटणार आहे आणि रेल्वेमुळं बरेच काही डेव्हलप होतं, प्रगती होती.
तुम्ही खुश आहेत?
हो.
चेहरा तर दिसतंय.
हो, खुश आहे, खुश आहे.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की आम्ही आहेत तोपर्यंत तरी आता आम्हाला रेल्वे पाहायला मिळते.
मिळाली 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 मिळायला लागली, मिळायला नाही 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 विश्वासच बसत नव्हता की रेल्वे बघायला मिळेल, हे फक्त आम्हाला स्वप्नच होतं हे.
आधी असा विश्वास होता, मग तुम्ही श्रेय कोणाला देणार?
आत्ताचे समजा ह्या इथं जे आंदोलनं केली काय याच्यामधल्या बीडवर बीडकरांनी त्या आंदोलन आंदोलनकर्त्याला त्यांचं श्रेय जातं आणि त्यांच्या पाठपुराव्यामुळं आणि ह्या कार्यकर्त्याच्या ह्याच्यामुळं त्याच्यामध्ये ही प्रगती झालेली दिसते. आणि रेल्वेचा पाठपुरावा जो पद्धतीने व्हायला पाहिजे होता तो त्या मधल्या काळामध्ये झालेला नाही. आत्ताच्या ह्या दशकामध्ये ह्या पंचवार्षिकमध्ये झालेला दिसतो. आणि
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की बजरंग बाप्पाने देखील मेहनत घेतली.
मेहनत घेतली शंभर टक्के त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये ह्या एक वर्षाच्या काळामध्ये वारंवार बैठका घेणं आणि वारंवार मार्गदर्शन करणं आणि त्याच्या नियोजनाची तरतूद करणं, कुठे काय अडचणी प्रशासनाने येतात त्याची दखल घेणं हे आणि केंद्रामध्ये अधिवेशनामध्ये तो रेल्वेचा प्रश्न सातत्याने मांडलेला आहे, त्याचा पाठपुराव्याला यश आलेलं आहे.
पाहू शकता आपल्याकडं अशी काही एकतर्फी प्रतिक्रिया नाही आहे. यापूर्वी यांनी सांगितलं गेल्या पन्नास वाट वा साठ वर्षापूर्वीच्या कालावधीत जसं पाठपुरावा झाला, मध्यंतरी तीस वर्षापूर्वी जसा पाठपुरावा झाला आणि आता यांनी सांगितलं की गेल्या दोन अडीच वर्षामध्ये कसा पाठपुरावा झाला. मात्र श्रेय कुणाला का जाईना, रेल्वे आणल्याबद्दल सगळ्यांचे आभार.
इथं रेल्वे यायली ह्याचाच आम्हाला सर्वांना आनंद आहे,
हां,
आनंद आहे.
कारण बीडवासियाचं जे स्वप्न होतं ते सत्यात साकारलेलं आहे असं वाटतंय.
त्याच्या त्याच्यामुळे यांचं असं म्हणणं आहे सगळ्यांना श्रेय आहे, पण आम्ही आनंदी आहोत. आम्हाला आता रेल्वेने
हां
एक एक गोष्ट मी
मुंबईपर्यंत जाता येईल.
हां
सांगू इच्छितो की बीडला आपल्याला ह्याचा रेल्वेचा फायदा म्हणजे अजितदादा पवार उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब हे वित्तमंत्री असल्यामुळे आणि आपले बीडचे पालकमंत्री असल्यामुळे त्यांनी थोडा कार्य करताना त्याला थोडा आमचा रेल्वेचा काय रे तर ते आम्ही चौदा तारखेला मुंबईला गेलो, ते ते म्हणले बाबा बा मी रेल्वेचे बैठक घेतो करतो बाबा.
अजित पवार सर्वस्वी श्रेय त्यांनाच जाईल. आहेच,
मग मी काय म्हणले हे मला माझ्यापाशी काय अलाउद्दीनचा चिराग नाही बजेट, आम्ही करतो म्हणले करतो, हे दोन तीन महिन्यात सुरू होईल म्हणले. मग आम्हाला असा आम्ही मुंबईला गेलो चौदा मागची चौदा तारखेला, तर ते तिथे ते असा साहेबांनी सांगितलं होतं.
म्हणजे दादाने रेल्वेसाठी जादूची कांडीच फिरवलेली आहे असं म्हणायचं तुम्हाला.
हां.
सत्य आहे, सत्य आहे.
तर पहिल्यांदा पालकमंत्री असे मिळालेत की ज्यांच्या माध्यमातून काहीतरी विकासाचे कामं होतील.
हां.
नक्कीच बीडकर खुश आहेत आणि अजून पंधरा जवळपास पंधरा दिवस बाकी असताना बीडकर मोठ्या संख्येने रेल्वे येण्याची वाट बघत आहेत. धन्यवाद. मी Dhananjay Gundekar.